बाप्पा चालले आपुल्या गावाला, चैन पडेना.
आणि मंडळाचे प्रमुख यांना आपण विचारू, हा उपक्रम तुम्ही कधीपासून करत आहात? आपलं नाव काय?
दत्तात्रय शंकर पाटसकर. आम्ही हा उपक्रम 16 वर्ष झाले करतो. इथं विसर्जनसाठी येणाऱ्या भाविक भक्तांसाठी हा उपक्रम असतो.
आपल्या या शिवछत्रपती मंडळाला किती वर्ष झाली?
38 वर्ष झाली.
हे मंडळ स्थापन होऊन 38 वर्ष झाली आणि तुम्ही हा उपक्रम राबवता याला 16 वर्ष झाली.
16 वर्ष झाली.
याच्यासाठी येणारा खर्च आपण कसा उभा करता?
आम्ही मंडळातली मित्र कंपनी आमची आहे, मित्रमंडळी आमची पोर आहेत मंडळातली, त्यांच्याकडून आम्ही पैसे वर्गणी काय गोळा करून बाकीकडून घेत नाही, आमच्या पोरांकडून वर्गणी गोळा करून आम्ही करतो बस.
साधारणतः किती खर्च होत असेल तुम्हाला?
आता आम्हाला खर्च येतो की बघा 48,000 रुपये खर्च येतो आम्हाला.
असं यांचं म्हणणं आहे.
हो, महाप्रसाद विसर्जन दिवशी मंडळ प्रत्येक वर्षी महाप्रसादाचं आयोजन करतं. आजूबाजूच्या सगळ्या मंडळ, सगळ्या पूर्ण नागरिकांना इथे येऊन मिष्टान्न भोजन आपण उपक्रम राबवला जातो.
साधारण किती लोक मिष्टान्नाचा लाभ घेतात?
जवळजवळ 1300 ते 1500 लोक आम्ही प्रत्येक वर्षी जेव्हा येतात.